ठाणे भतसा नदीतून ठाणे शहरासाठी दररोज उचललं जाणारं पाणी, पण याच पाण्याची दररोज मोठ्या प्रमाणात चोरी होत असल्याचा धक्कादायक आरोप समोर आलेला आहे. अधिकाऱ्यांच्या संगनमताने आणि भ्रष्टाचाराच्या छायेत तब्बल 60 दशलक्ष लिटर म्हणजे 60 एमएलडी पाणी दररोज गायब होतंय, असं गंभीर वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी पत्रकार परिषदेत केलं. गेल्या 9 वर्षांपासून ही पाणी चोरी सुरू असून या काळात तब्बल 1,93,000 कोटी लिटरपेक्षा अधिक पाणी चोरलं गेलंय, अशी आकडेवारीही त्यांनी पुढे ठेवली. मनोज प्रधान यांनी सांगितलं की, पिसे धरणातून ठाणे महानगरपालिकेला 280 ते 310 एमएलडी पाणी मिळायलाच पाहिजे. पण प्रत्यक्ष ठाणेकरांच्या घरी पोचतंय फक्त 250 एमएलडी. मधल्या अंतरात 60 एमएलडी पाण्याची बेकायदेशीर टॅपिंगद्वारे चोरी केली जात आहे. पिसे ते टेमघर या 13 किलोमीटरच्या मार्गात सोनाळे, चौधरपाडा, बापगाव, मुठवळ, आमनेपाडा, किरवली अशा ठिकाणी एअरफ्लावर बेकायदेशीर टॅप बसवून पाणी खेचलं जात असल्याचा आरोप त्यांनी केलाय. देवरुंग नाल्याजवळ जिथे फक्त अर्धा इंच जोडणी अधिकृत आहे, तिथे 4 इंचाची अनधिकृत लाईन काढण्यात आली आहे. मुठवळ गावातील काही कंपन्यांना तर 6 इंचाची अवैध जोडणी देण्यात आलेली असं त्यांनी सांगितलेलं आहे. या घडामोडीत कामगार, उपनगर अभियंता आणि कार्यकारी अभियंता यांच्या संगनमताने मोठा भ्रष्टाचार झाल्याचा संशय प्रधान यांनी व्यक्त केलेला आहे. पाणी गणक यंत्रणा मुद्दामून बसवली जात नाही, कारण पाणी किती चोरी होतंय हेच दिसू नये, असा थेट आरोप त्यांनी केलेला आहे. मनोज प्रधान यांनी सांगितलं की, 16 ऑक्टोबर आणि 30 ऑक्टोबरला ठाणे महापालिकेला निवेदन, स्मरणपत्र देऊन कोणतीही कारवाई झालेली नाही आणि म्हणून त्यांनी आता स्पष्ट इशारा दिलेला आहे की, येत्या आठवड्याभरात जर पाणी चोरी थांबली नाही तर आम्ही स्वतः त्या ठिकाणी जाऊन सर्व बेकायदेशीर टॅप उखडून काढू, असं त्यांनी सांगितलेलं आहे.
2 महिने आम्ही या ठाणे शहरात फिरत आहोत. कुठल्याही प्रभागात गेलं तर लोकांची एकच समस्या आहे की पाणी येत नाही, पाणी उपलब्ध होत नाही. मग म्हटलं एक आपण समिती गठीत करू आणि कामाला लागू आणि बघूया की काय ॲक्च्युली होत आहे. त्याचा निकष इतक्या दिवसानंतर हा लागला की पाण्याची चोरी होते. आम्ही आयुक्तांना 1 ऑक्टोबरला पत्र लिहिलं होतं, पाणी चोरी कशी होते, कुठे होते, किती प्रमाणात होते, त्याच्या विथ लोकेशन आणि कुठले अधिकारी इन्व्हॉल्ड आहेत नावासकट दिलं. 1 तारीख ते 30 तारीख आम्ही थांबलो. 30 ऑक्टोबरला आम्ही एक स्मरणपत्र दिलं. दोन्ही पत्राला उत्तर नाही आणि कुठेही त्यांनी काही ॲक्शन दिसली नाही. म्हणून आपल्या माध्यमातून आज त्यांना जागा करायचा आमचा एक प्रयत्न आहे. पाणी चोरी रोजची किमान 60 एमएलडी पाणी होते, म्हणजे 1800 एमएलडी पर मंथ आणि 21,600 एमएलडी पर इयर पाणी चोरी होते. ही जर चोरी आपण थांबवू शकलो तर दिवा असो, कळवा असो, मुंब्रा असो किंवा घोडबंदर रोड असो, कुठल्या तरी एक प्रभागाची तरी टँकरमुक्त एक प्रभाग होऊ शकतो. पण ह्याचा मलिदा त्यांना मिळतोय आणि ह्याचा मलिदा मिळत असल्यामुळे त्यांना काहीही इंटरेस्ट नाही. दर महिना 2000 रुपये आखून इलिगल पाण्याची कनेक्टिव्हिटी चालू आहे. काही ठिकाणी 2 इंचाचं कनेक्शन सँक्शन्ड आहे आणि तिकडे 6 इंचाचं कनेक्शन दिलं गेलेलं आहे. आम्ही कुठलीही गोष्ट हवेत बोलत नाही. विथ फोटो, विथ लोकेशन आम्ही सगळं सांगत आहोत. आता बघूया आयुक्त काय करतात. ह्याच्या पुढची आमची ॲक्शन अशी राहील की आम्ही 3-4, जास्तीत जास्त 5 दिवस थांबू. जर आयुक्तांनी काही कारवाई केली नाही अधिकाऱ्यांवर आणि या इलिगल कनेक्शन्सवर, तर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते जागेवर जाऊन इलिगल कनेक्शन तोडतील. दुसरं मी स्पेसिफिकली सांगतो की जर कुठे खणून बघायचं असेल खरं का खोटं, तर त्याचे पैसे पण राष्ट्रवादी काँग्रेस भरायला तयार आहे. आम्ही पैसे भरू, आयुक्तांनी एक टीम द्यावी, पत्रकार सगळ्यांनी यावे आणि आम्ही दाखवून देऊ चोरी कुठे होते आणि कशी होते.